हे आहे हिरेबेनकल किंवा हिरेबेनकल्लू नावानं ओळखलं जाणारं कर्नाटकातल्या कोप्पल जिल्ह्यातलं एक मेगॅलिथिक म्हणजे महाश्मयुगीन स्थळ. इथे वावरताना हे काहीतरी दैवी किंवा अमानवी कृत्य वाटावं असं हे गूढ ठिकाण. इथल्या अत्यंत शांत, गूढ पण रम्य परिसरात रेंगाळताना आपल्या मनात अनेक प्रश्न घोळायला लागतात. हजारो वर्षापूर्वी मानवाचं तंत्रज्ञान अगदी प्राथमिक अवस्थेत होतं तेव्हाच्या मानवाने हे महाकाय दगड एकमेकांवर कसे ठेवले असतील? या संस्कृतीचे जनक कोण होते? असे गूढ आणि अनाकलनीय प्रश्न आपल्या मनात तिथे फिरताना येतात. पण मानववंश आणि मानवाच्या इतिहासाचे अभ्यासक मात्र याबद्दल जे सांगतात ते म्हणजे इसवी सनापूर्वी 800 ते 200 या कालखंडातल्या मानव संस्कृतीत महाकाय ओबडधोबड शिळांची रचना करून डॉल्मेन्स म्हणजे अंत्यसंस्काराच्या जागेवर अशी स्मारकं उभी करण्याची पद्धत होती. त्या संस्कृतीला महापाषाण किंवा महाश्मयुगीन संस्कृती म्हणजेच मेगालिथिक कल्चर असं म्हटलं जातं. मेगालिथ हा शब्द मेगा म्हणजे मोठा आणि लिथोस म्हणजे दगड या दोन ग्रीक शब्दांपासून बनलेला आहे. ह्या महाश्मयुगीन संस्कृतीच्या खुणा आणि अवशेष जगात जवळपास सर्वत्र दिसून येतात. मेगालिथिझम ही जगभरातली घटना आहे. इंग्लंडच्या किनाऱ्यापासून जपानपर्यंत अशा हजारो डॉल्मेन्स म्हणजे दफन स्मारकं आढळतात. भारतातही असे महाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष मोठ्या प्रमाणात दक्षिण भारतात उपलब्ध झाले आहेत. त्यातलंच हे हिरेबेनेकल किंवा हिरेबेन्नेकल्लू. ही स्मारकं मानवी दफनाशी संबंधित होती की अजूनही कोणत्या कारणासाठी ती उभी केली गेली याचा अभ्यास जगभरातले संशोधक करत असतात. सामान्यांसाठी मात्र हे अनाकलनीय आहे.
अभ्यासकांच्या मते मृत व्यक्तीचे दफन करून दफन स्थळावर वर्तुळाच्या आकाराच्या दगडी स्लॅबचं छप्पर आणि उभे दगड वापरून बांधकामाच्या इतर कोणत्याही मिश्रणाचा वापर न करता ह्या रचना उभारलेल्या आहेत. हजारो वर्ष त्या तशाच आहेत. त्यांच्या रचना आणि आकारात भिन्नता दिसते, पण ठेवण सारखीच आहे. छत तयार करणारे कॅपस्टोन आणि उभे तीन बाजूने तर काही चार बाजू बंद असलेले हे कक्ष आहेत. काही लहान डॉल्मेन्स अगदी फुटभर उंचीचेही आहेत. अशा पद्धतीची दफन प्रथा आजही काही संस्कृतीत प्रचलित आहे. 1835मध्ये हिरेबेनेकलवरील पहिला अहवाल रॉयल एशियाटिक सोसायटीच्या जर्नलमध्ये फिलिप मेडोज टेलर या ब्रिटिश अभ्यासकांनी प्रकाशित केला, जे हैदराबादच्या निजामाच्या सेवेत होते. त्यानंतर 1944 ते 1948 दरम्यान ब्रिटिश पुरातत्वशास्त्रज्ञ आणि ब्रिटिश सैन्यातील अधिकारी सर मॉर्टिमर व्हीलर यांनी हे पुरातत्व उत्खनन हाती घेतलं. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या मानववंशशास्त्र विभागाच्या अँड्र्यू बोअर यांनी अलीकडच्या वर्षात संशोधन करून सुमारे 50 एकर परिसरातल्या ह्या पुरातन वस्तू ओळखल्या आहेत. त्यांच्या मते इथे अंदाजे 400 मेगालिथिक स्मारकांची मांडणी असावी, पण त्यापैकी बहुतेक आता कोसळलेले आहेत. आता त्यातली ही काही स्मारकं गूढ अवस्थेत आपल्याला उभी राहिलेली दिसतात. स्थानिक भाषेत 7 टेकड्या म्हणून हे ठिकाण ओळखलं जातं. या 7 टेकड्यांच्या खडकाळ रांगेत अंत्यसंस्काराची ही स्मारकं आहेत. तुंगभद्रा नदीच्या डावीकडे असलेलं हे ठिकाण म्हणजे महाकाय विखुरलेल्या दगडांचे उत्तुंग ढिगारे, काटेरी झुडपं आणि निसरड्या चुकवणाऱ्या वाटा असं असलेलं निर्मनुष्य असं हे ठिकाण आहे. असं म्हणतात कित्येक मैल मनुष्यवस्ती नाहीये. इथे अजूनही श्वापदांचा वावरही भरपूर आहे. याच्या जवळच एक सुंदर असा कमळांनी बहरलेला तलावाचा परिसर एखाद्या गूढ कथेतला भासतो. काही स्मारकांना अशा गोल किंवा एका कोपऱ्यात खिडक्या आहेत.
आता या जागेची देखभाल आणि संरक्षणाची जबाबदारी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागानं घेतलेली आहे. शतकानुशतकं यातल्या अनेक डॉल्मेन्सची तुटफूट झालेली आहे. अजूनही अनेक रचना कोसळत आहेत, पण त्यातून राहिलेल्या ह्या काही रचना आपल्याला इथे दिसतात. हिरेबेनेकलच्या आसपासच्या गावातील स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की त्यांच्या वार्षिक उत्सवादरम्यान देव स्वतः या टेकडीवर फिरतात. ह्या रचनांव्यतिरिक्त हिरेबेनेकलची आणखी एक अनोखी गोष्ट आहे, ती म्हणजे प्रागैतिहासिक मानवाने चितारलेली रॉक पेंटिंग्स. एकूण 11 ठिकाणी त्या प्राचीन मानवाची आश्रयस्थानं सापडलेली आहेत. दाट झाडाझुडपातून आणि अवघड धोंड्यांखाली ती असल्याने त्या ठिकाणांवर आपल्याला सहज जाता येणं कठीण आहे. ह्या रॉक पेंटिंग्समधल्या प्राणी आणि देवतांच्या चित्रातून त्या काळातल्या मानवाच्या जीवनाबद्दल बरेच काही संकेत सापडतात. पृथ्वीच्या पृष्ठभागावर अशा स्मारकांनी सामान्य जनतेला आणि पुरातत्वशास्त्रज्ञानांना मोहित केलेलं आहे. ही स्मारकं आणि दगडांच्या रचना सर्जनशीलतेच्या पलीकडे जाणाऱ्या आहेत. मानवाची विविधता, संस्कृती, श्रद्धा, परंपरा, मृत्यू आणि त्यानंतरचं जीवन, ते जपण्याची इच्छा आणि त्यावरचा विश्वास ह्या संकल्पनेतून प्रकट होणाऱ्या ह्या दृश्य रचना आहेत. ह्या रचना केवळ शवागाराच्या लँडस्केपचं प्रतिनिधित्व करत नाहीत, तर मानवाच्या उत्क्रांतीतील लोहयुग आणि पाषाण युगातील मानवी सर्जनशील प्रतिभेचा उत्कृष्ट नमुना दर्शवतात. हा मानवी इतिहासाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्या माणसांनी हे करताना नेमका कोणता दूरदर्शी विचार केला होता हे आपल्याला निश्चित माहिती नसलं तरी आपल्यासाठी हा सांस्कृतिक वारसा आहे असं मानून पुढच्या पिढीसाठी इतिहासाच्या अभ्यासाचं ठिकाण म्हणून ते टिकवून ठेवणं हे आपलं काम आहे.